महाराष्ट्रातील माझ्या तमाम माता भगिनींचं आजच्या या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची अशी ही गोष्ट आहे. तर आता पहिली यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. धुळे जिल्ह्यातून ही यादी जाहीर करण्यात आली आहे. त्याबरोबर आता या कामाला आता वेग येतो आहे. पुढच्या याद्या लवकरात लवकर पटापट एक दोन दिवसामध्ये जाहीर होतील. ह्यात आनंदाची बाब म्हणजे अशी की तुम्हाला आता ही यादी पाहण्यासाठी कुठेही बाहेर जायची गरज नाही, कारण तुमच्या मोबाईलमधूनच फक्त आणि फक्त दोन मिनिटांमध्ये तुम्ही प-, तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही ते पाहू शकणार आहात. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मी तुम्हाला लाईव्ह इथे दाखवणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलमधून कशा प्रकारे तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही ते पाहू शकणार आहात. आता धुळ्याची यादी जाहीर झाली आहे. पुढील ही याद्या जशा जाहीर होतील तसं एम ए टेक्नॉलॉजी या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर आत्ता ताबडतोब करून घ्या, बेल आयकन दाबा. पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. सर्व अपडेट येणारे प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. तर यासाठी प्रथम आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊया. त्याच्यातून तुम्हाला क्रोम ब्राउझर जे आहे ते ओपन करायचं आहे. अशा प्रकारे ओपन केल्यावर जे सर्चमध्ये इथे टाईप करायचं आहे, टॅप करायचं आहे, माफ करा, धुळे म्युन्सिपल, एक मिनिट, धुळे इथे टाईप करतो, धुळे म्युन्सिपल कॉर्पोरेशन. इथे पाहू शकता धुळे म्युन्सिपल कॉर्पोरेशन आलेलं आहे. इथे टॅप केल्यानंतर तुम्हाला थोडं रोल करून स्क्रोल करून खाली जायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण इथे तुम्हाला इथे टॅप करायचं आहे. ह्या इथे टॅप केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता धुळे महानगरपालिका मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी अशा प्रकारे तुम्हाला येऊन जाईल. हे खाली स्क्रोल केला तुम्ही त्यानंतर की तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता वॉर्ड क्रमांकाप्रमाणे यादी दिलेल्या आहेत. एकूण पंधरा याद्या या वॉर्डच्या आहेत. एकूण पंधरा याद्या धुळे वॉर्डच्या जाहीर झालेल्या आहेत. तर आता तुम्हाला इथून डाउनलोड करायची आहे. आपण एक यादी इथून डाउनलोड करून पाहूया. डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर काही सेकंदमध्ये ही यादी डाउनलोड होऊन जाईल. मी तुम्हाला दाखवतो. आता इथे ही यादी होते डाउनलोड. ही पाहू शकता ही यादी डाउनलोड झालेली आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो व्यवस्थित ही यादी तुम्हाला कशा प्रकारे इथे शो होईल. अजून थोडं झूम करतो जेणेकरून तुम्ही व्यवस्थित पाहू शकाल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, हे बघा तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यो योजना लाभार्थी यादी. आता ही यादी आपण व्यवस्थित पाहू कशा प्रकारे असणार आहे. क्रमवाईज ही यादी असणार आहे वॉर्ड क्रमांकानुसार. इथे पाहू शकता वॉर्ड क्रमांक आहे, नंतर त्यानंतर तुमचं नाव इथे आहे, पत्ता तुमचा आहे, मोबाईल क्रमांक आहे, जन्मतारीख, त्याचबरोबर आधार क्रमांक देखील तुमचा इथे आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता तुमचा पिन नंबर, नंतर कोणता जिल्हा आहे तो जिल्हा, तालुका, नंतर गाव, जी जी तुम्ही जी काही माहिती तुम्ही फॉर्ममध्ये भरली आहे ती सर्वच्या सर्व माहिती तुम्हाला इथे पाहता येणार आहे. ठीक आहे. तर त्यानंतर बघा महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, नारी शक्तीचा प्रकार, त्याचबरोबर इथे बघा तुम्ही वैवाहिक स्थिती सध्याची, त्यानंतर योजना कोणती आहे, विभाग, बँकेचे नाव, त्यानंतर I F S C code, नंतर त्यानंतर खाते क्रमांक आणि सगळ्यात शेवटी जमा राशी, जी काही जमा तुमची राशी असेल ती तुम्हाला इथे शो होऊन. आणि यानंतरही प्रसिद्ध होणारे जे याद्या आहेत त्यांच्याबद्दलची अपडेट मी तुम्हाला एम ए टेक्नॉलॉजी माध्यमातून देत राहीनच. तरी पुन्हा एकदा तुम्हाला आवर्जून सांगतो, सबस्क्राईब केलं नसेल अजून चॅनलला तर करून घ्या. आणि कमेंटमध्ये तुम्ही कुठल्या शहरात राहता, समजा ठाणे किंवा वर्धा, जळगाव, जिथे कुठे राहत असाल ते फक्त नाव, फक्त आणि फक्त नाव तुम्ही कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून तिकडच्या ज्या याद्या जाहीर होतील तुमच्यापर्यंत मी त्याची अपडेट पोचवत राहीन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. असाच एक व्हिडिओ घेऊन पुन्हा तुमच्या भेटीस येऊ, तोवर तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.